नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं KRS मराठीच्या या खास व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत नागपूरच्या आगामी मेगा प्रोजेक्ट्सबद्दल, ज्यामुळे आपल्या शहराचा चेहरा मोहरा बदलणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रकल्प आहे नागपूर भंडारा गोंदिया एक्सप्रेसवे. नागपूर, भंडारा, तिरोरा आणि गोंदिया या शहरांना मुंबई नागपूर एक्सप्रेसवेशी जोडणारा हा 127 किलोमीटर लांबीचा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे आहे. यामुळे या भागातील मुंबईपर्यंतचा प्रवासाचा वेळ कमी होईल. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने ऑक्टोबर 2023 मध्ये पर्यावरणीय मंजुरीसाठी अर्ज केला आणि फेब्रुवारी 2024 मध्ये सिव्हिल बांधकामासाठी निविदा आमंत्रित केल्या. प्रकल्प पूर्ण होण्याची अपेक्षित वेळ 2.5 वर्ष आहे. दुसरा प्रकल्प MIHAN Multi Modal International Cargo Hub आणि नागपूर विमानतळ. MIHAN हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, ज्याद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळाला मोठ्या कार्गो हबमध्ये परिवर्तित करण्याचं उद्दिष्ट आहे, ज्यामध्ये रस्ते आणि रेल्वे कनेक्टिव्हिटी समाविष्ट आहे. हा प्रकल्प दोन मुख्य घटकांचा समावेश करतो. एक म्हणजे आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि एक विशेष आर्थिक क्षेत्र, ज्यामध्ये निवासी क्षेत्र समाविष्ट आहे. एकूण 40.25 चौरस किलोमीटर क्षेत्रफळावर पसरलेला आहे. MIHAN विदर्भाच्या अर्थव्यवस्थेला मोठी चालना देईल, गुंतवणूक आकर्षित करेल आणि रोजगाराच्या संधी निर्माण करेल. तिसरा प्रकल्प आहे नागपूर गोवा एक्सप्रेसवे. शक्तीपीठ एक्सप्रेसवे म्हणून ओळखला जाणारा हा प्रस्तावित 760 किलोमीटर लांबीचा प्रकल्प आहे, ज्यामुळे नागपूर ते गोवा प्रवासाचा वेळ सध्याच्या 18 ते 20 तासांवरून अंदाजे 7 ते 8 तासांपर्यंत कमी होईल. हा एक्सप्रेसवे विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या भागातून जाईल, ज्यामुळे पर्यटन आणि आर्थिक विकासाला चालना मिळेल. प्रकल्पाचा अंदाजित खर्च 83,600 कोटी आहे आणि मार्च 2023 मध्ये महाराष्ट्र सरकारने मंजुरी दिली आहे. पूर्णता 2028 ते 2029 पर्यंत अपेक्षित आहे. चौथा प्रकल्प आहे नागपूर हैदराबाद बंगळूर एक्सप्रेसवे. हा प्रस्तावित 1100 किलोमीटर 8 लेन ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे नागपूरला बंगळूरसोबत हैदराबाद मार्गे जोडेल, ज्यामुळे सध्याचा 24 तासांचा प्रवासाचा वेळ अंदाजे 12 तासांपर्यंत कमी होईल आणि अंतर सुमारे 100 किलोमीटरने कमी होईल. प्रकल्पाचा अंदाजित खर्च 35,000 कोटी आहे आणि 2030 पूर्वी पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. पाचवा प्रकल्प आहे नागपूर metro phase. Nagpur metro phase फर्स्टच्या यशानंतर नागपूर मेट्रो फेज सेकंड मध्ये शहराच्या मेट्रो नेटवर्कचा आणखी विस्तार करण्याचं उद्दिष्ट आहे.
तपशीलवार प्रकल्प अहवालात पाच नवीन मार्गांचा प्रस्ताव आहे, ज्यामध्ये ऑटोमोटिव्ह स्क्वेअर ते कन्हान नदी आणि MIHAN ते MIDC ESR पर्यंतचे विस्तार समाविष्ट आहेत. एप्रिल 2023 मध्ये महाराष्ट्र सरकारने सुधारित प्रकल्प खर्च मंजूर केला आहे आणि आशियाई विकास बँक आणि युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँक यांच्याकडून निधी सहाय्य मिळणार आहे. सहावा प्रकल्प आहे नागपूर ब्रॉडगेज मेट्रो. हा कम्युटर रेल प्रकल्प नागपूरला वर्धा, यवतमाळ, नरखेड, रामटेक, भंडारा, अमरावती, वडसा आणि छिंदवाडा या आसपासच्या भागांशी जोडण्याचं उद्दिष्ट आहे. अस्तित्वातील ब्रॉड गेज ट्रॅकचा वापर करून प्रकल्पात तीन कोच ट्रेन 160 किलोमीटर तास वेगाने चालवण्याची योजना आहे, ज्यामुळे प्रादेशिक कनेक्टिव्हिटी सुधारेल. मार्च 2019 मध्ये महाराष्ट्र सरकारने प्रस्ताव मंजूर केला होता आणि 2019 मध्ये रेल्वे बोर्डाने तपशिलावर प्रकल्प अहवालाला मंजुरी दिली होती. हे सर्व प्रकल्प नागपूरच्या धोरणात्मक महत्वाला अधोरेखित करतात आणि शहराच्या पायाभूत सुविधांच्या लँडस्केपला बदलण्यास सज्ज आहेत, आर्थिक विकासाला चालना देतात आणि रहिवाशांच्या जीवनमानात सुधारणा करतात. तर मित्रांनो, हे होते नागपूरच्या आगामी मेगा प्रोजेक्ट्सबद्दलचे अपडेट्स. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या KRS Marathi या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय महाराष्ट्र. धन्यवाद.